श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे क्वालिफिकेशन म्हणजेच सर्वस्व. इतरांनी काय केलं पाहिजे हे सांगणं किंवा इतरांना उपदेश करणं ही गोष्ट फार सोपी असते. आपण स्वतः काही करू शकतो का, किंवा आपण स्वतः काय करतो, आपल्याला दुसऱ्याला काय सांगण्याचा अधिकार आहे का, हा मुद्दा खूपदा विचारातच घेतला जात नाही. एखादी गोष्ट सुचवायला काहीच हरकत नाही, पण ती समोरच्यानी केलीच पाहिजे हा आग्रह किंवा प्रसंगी हट्ट करणं म्हणजे जरा अतिच होतंय. आमचा काउन्सिलिंग स्टेज शो झाल्यानंतर आम्ही प्रेक्षकांकडून जे अभिप्राय घेतो त्यात खूप जण खूप सुंदर आणि हृदयस्पर्शी कार्यक्रम आहे, हा समाजाच्या तळागाळात पोचला पाहिजे, हा तुम्ही सर्व शाळाशाळांमध्ये जाऊन घेतला पाहिजे, तो खरं तर फुकट असला पाहिजे, असे विचार व्यक्त करतात. हा कार्यक्रम सगळीकडे व्हावा असं ज्यांना वाटतं त्यांना मी हा कार्यक्रम अनेकांना सुचवेन, आयोजित करण्यामध्ये पुढाकार घेईन, कार्यक्रमासाठी विविध स्तरातले प्रायोजक शोधेन असं का नाही वाटत, याचं मला हसू येतं. याला मी तुम आगे बढो हम कपडा संभालता है असा दृष्टिकोन म्हणतो. श्रोते हो, कार्यक्रमानंतर प्रत्यक्ष भेटायला येणाऱ्या लोकांच्या प्रश्नांचे रोखही वेगळे वेगळे असतात. उदाहरणार्थ, सर तुमचं क्वालिफिकेशन काय, असा प्रश्न आला रे आला की मी समजतो की प्रश्न विचारणारी व्यक्ती ही प्राध्यापक किंवा प्राचार्यच असली पाहिजे. अशा वेळी मी सांगतो मी GD art आहे. क्वालिफिकेशन काय आहे यावर खरंच काय अवलंबून असतं का हो? मानसशास्त्रात PhD केलेली किती मंडळी समाज प्रबोधन करणारे काउन्सिलिंग स्टेज शो घेत आहेत सांगा ना.